मित्रांनो, काल आम्ही ते स्लॅब टाकलाय, तर आजी साईटी अशा खोलले ते ट्रेल असं साफसफाई करायचं आहे आता ही. तुम्ही म्हणत असाल ही सेंटरिंगला कामाला जाते, सेंटरिंगचं ब्लॉक दाखवला नाही, तर हे असं एक आपला एक ब्लॉक टाकला, एक स्लॅब पडला इथं आपला असा. तर हे आमचे सर आहेत बघा, यांचा स्लॅब झाला आहे काल, काल स्लॅब टाकला आहे. हे आमचा मिस्त्रीवर बसला आहे असा. हे असं फोल्डिंग ज्यांना बनवलं आहे आम्ही. हे कालचा इथनं वरचा स्लॅबमध्ये जिने अटॅच केला.
दोन विटा घेतल्या ते चाललाय वर.
हम्म. तर बाई सदा पाहुणा असा उभा राहिला इकडं. हे साईटी खोलल्या त्या साईड आणि हे मालक बा राजसाहेब. हे वरचा स्लॅब होणार, त्याचं बाथरूमचा डक्ट आहे, कसा बनवला आहे बघा सांगा. हे पोर्चमधला डक्ट आहे बघा असा कसा निघालाय सांगा. ही पुढच्या बाजूची डिझाईन आहे. ही कुठं आहे माणसाला तर ही मळवली गावातच आहे स्लॅब एवढा मोठा. हे मेन मिस्त्री आहे बघा या स्लॅबचा. हां, मग अशा एवढा पसारा पडला होता मटेरियलचा, ह्याचं सगळं खेळ काढून हे असं बघा लाप इकडं गोळा करून टाकले, ते मटेरियल इकडं लावले. मिस्त्री जेवायचं आहे का नाही, का जेवाय सुट्टी देताय का नाही? चला मग.
तर बघा सगळ्यांनी असं मिळून जेवलं म्हणजे जरा वेगळेच वातावरण असतंय मस्तपैकी.
वातावरण.
अहो, हे आपण मी आणलंय.
रबडी एक नंबर बघा, खाऊन बघा तुम्ही.
अहो, ह्यांनी आता रबडी आणली.
भाजी नवीन
कसली रबडी हो?
हा, अहो भाजी एक नंबर झाली आपली खरंच.
अहो कसली?
हा, भाजी ती काय म्हणते, चुका
भाजीचं नाव सांगा.
कोणा
शेपू चुका म्हणा की
शेप पण आहे, चुका आंबट चुका
गरगट
खावा
गरगट गरगटची भाजी आहे.
असं म्हणा, गरगट भाजी आणली या. काय राव मग असं सरळ सांगा.
खावा खावा काय घ्या घ्या
हे आणली गरगट भाजी मस्त. आणि कोबी मंची
खावा खावा नाही घ्यायचं,
कोबी हा घ्या.
कोबी दिला, हे आणलंय चपाती भाजी, हे सगळ्यात
तसं नसतंय
आता सगळ्याजण मिसळून आता रगडा करायचा आणि खायचा मग.
मिसळून भाज्या आता कशा खायच्या बघा मस्तपैकी खायचा.
हा.
जेवाय सगळं वास हे दिसते ते तुम्हाला बघा कसं आहे. साधा पाहुणा आहे बघा ही. हा आणि उत्तम मिस्त्री आणि मी असतोय बेगारीमध्ये.
या जेवायला.
हा या जेवायला सगळे आता वाय असं वाढून घेतलंय, वाशातनं सगळं दिसणार नाही तुम्हाला पण हे असं हा वासमध्ये येतं.
हा वासामध्ये यायचं.
आपला.
आता या आळी करायची पाणी साठवाय काल झाल्यामुळे मित्र हो असं करावं लागतंय. एवढं काय मिस्त्री नाही तरी पण असं जुळतंय बघ करायला आपल्याला.
<laughs>
हे असं पाणी साठवायसाठी आळी करायची ते. हा. जमतंय का?
जमते जमते.
हा हा
बाजार या आता. हा बाजार ठेवा साईडला आता,
बस बंद करा मध्ये.
मधलंच का लालगच.
कशी झाली ती आळी? सर आळी झाली ती का व्यवस्थित? आळी झाली ती का व्यवस्थित? झाली ती का? हां सरांनी सांगितलं हे आम्हाला शिकवायला पण होतं आणि त्यांचाच बांगला ही होय म्हणलं ते.
हा नाही ध्यान होतं नाही सांगायला, सांगितलं आहे ना, सांगितलं.
तर चला मित्रांनो झाली सुट्टी आता, तर निघालो घरी. हातपाय धुवायचे ते आणि निघायचं आहे. सुट्टी झाली. तर वरचं तुम्हाला दाखवलं आळी कशी केली ती. असं असतंय काम. दिवसभराचा प्रवास कसा निघतो आमचा, कसाही मेहनत करावं लागते, ऊन लागते, ताण लागते सगळ्यांनाच, सगळेच मेहनत करत असते ती. हे कार्यकर्ते हातपाय धुवायची गडबड ह्यांची. एक हातपाय धुवून बाहेर गेला मिस्त्री, आता मला पण हातपाय धुवायचे ते. तर चला तेव्हा इकडून मिस्त्री फिरतोय असा.
मिस्त्री झाली सुट्टी, चला आता.
चला चला चला.
निघायचंय का नाही?
चला येऊ का?
आमचा दिवसभर घाम पाडलाय राव, चला की आता जरा सुट्टी. हो.
हा, चला चला.
चलो घर पे.